विथ अ इंटेनशन टू लीड फाउंडेशनल लिटरसी अँड मिमरसी प्रायर टू कंप्लीट इंप्लिमेंटेशन ऑफ एनडी टू थाउजंड ट्वेंटी गोवा हॅज टेकन लीड इन इनिशिएटिंग दिस प्रोसेस अंडर कोण भारत मिशन गोवा ट्रेन टीचर्स वेल ट्रेन रिसोर्स मटेरियल गोवा डेव्हलपड अँड बेस्ड ऑन दॅट ऑल द टीचर्स एस्पेशली ऑन द बेसिस ऑफ विद्याप्रवेश And foundational literacy and numeracy teachers were trained during last two, three years. And now from last year onwards, we have started developing resource material for teachers and students. So here it's a very good opportunity. We are obliged to have Honorable CM, Dr. Pramod Savan sir, our secretary Prasad Lolekar sir, and in presence of our director, Director SCRT, we are launching द रिसोर्सेस वीच वी हॅव डेव्हलप्ड अंडर डायरेक्टरेट ऑफ एज्युकेशन विथ गोवा समुद्र शिक्षा इथ दिस लॉचिंग वी आर लॉचिंग ऑन बुक नेम किल बिल दॉर लिटरसी अँड वी बी डिस्ट्रीड अमाऊंट ऑल द गव्हर्नमेंट प्रायव्हर अनदर बुक विच इज प्ले एज्युकेशन डिपेंड ऑन ब्लूम्स टेक्नॉलॉजी विच विल बी डिस्ट्रीब्युटेड इन ऑल गव्हर्मेंट एज वेल एज गव्हर्मेंट एडेड स्कूल बुक बायमिल विच विल बी डिस्ट्रीड टू ऑलूल मोबाईल Thank you. Next. Book by name Tarang, to be distributed. It's a guideline for the parents showcasing their role in implementation and in guiding students on developing foundational literacy and numeracy. थँक्यू सर नॉ कम्स टू प्ले एज्युकेशन मटेरियल वीच हॅज बीन डेव्हलप आय रिक्वेस्ट अवर फाय प्रायमरी टीचर्स आय रिक्वेस्ट ऑनरेबल हँड ओवर विथ मटेरियल तसेच कृपाली गावस गव्हर्मेंट प्रायमरी टीचरली तसेच प्रिया गावकर जी पी एस गव्हर्मेंट प्रायमरी टीचरली म्हणजे स्वाती कांबळे गव्हर्नमेंट प्रायमरी स्कूल बिचोले श्री बाळकृष्ण गावस ब्लॉक रिसोर्स कॉर्डिनेटर फ्रॉम सत्तरी हंड्रेड मोले डसि कुझु पर्सेंट दोन्ही कार्यक्रमाच्या नाव आगळाच नाही का हंड्रेड पर्सेंट लिटरेसीच्या कार्यक्रमाच्या रूम आहे सांग तुझं मी दोन्ही वागळाच नाही सेंट्रल गव्हर्नमेंटान आमच्या स्टेटीक किंवा सगळ्या सगळ्या स्टेटीक डायरेक्शन दिल्ली असा की त्यांच्यानी न्यू इंडिया लिटरसी प्रोग्रामाच्या अंडर एडल्ट एज्युकेशन करपाचे सो त्या uh, uh, स्किमीच्या अंतर्गत गोवा गव्हर्नमेंटान ऑलरेडी अशे लर्नर्स आयडेंटीफाय केले जे इलिटरेट आसात त्यांची ट्रेनिंग झाली त्यांची टेस्ट जाता जी सेंट्रल गव्हर्मेंटच रिकमेंड करता एक 3, ते एक राऊंड ऑफ टेस्ट ऑलरेडी झाली थ्री थाउजंड लर्नर्स आयडेंटीफाय ऑलरेडी आता जे सीएम सराबरोबर मिटींग झाली ते पंचायतीचं बी रोल एक तातून भर इन्क्लूड केला तातून म्हटलं की पंचायतींनी आणि जर कोणी लर्नर्स असा ते कवर जे आयडेंटीफाय करचे जे इलिटरेट असं ज्यांना एससीआयटीच्या थ्रू थोडेसे ट्रेनिंग दिले आणि त्यांची एक टेस्ट जातली इंटेंशन असे असा की बाय एंड ऑफ ऑक्टोबर आम्ही स्टेट फुल्ली लिटरेट म्हणून डिक्लेअर करतो आणि त्या आम्ही सगळे रिसोर्सीस पूल केल्या एव्हरी वन रोल इन्क्लुडेड तसे सोशल वेलफेअरचे डिपार्टमेंटचे उम्मीद सेंटर असा प्रत्येक पंचायतीन जे फॉर सीनियर सिटीजन सो बी तांतून आम्ही इनवॉल्व्ह करून घेतला त्याचप्रमाणे जे स्वयंपूर्ण मित्र असतात ऑफ प्लॅनिंग अँड स्टिस्टिक डिपार्टमेंट रूल रोल तातून भर डिफाईन केला जेणेकरून आता खूप पब्लिसिटी पुण मिळून जे आमचे लर्नर्स अबाव एज ऑफ फिफ्टीन ते इलिटरेट असा तांना आयडेंटीफाय करपाचो आमचो टास्क असा आणि तांना ट्रेनिंग देऊन तांची एक्झाम देऊन लिटरेट म्हणून डिक्लेअर करत सो ह्याच्या खाती आम्ही सगळ्याकडे मागता की जे कोण असे जर लनर्स जाल्यार ते डायरेक्टली त्यांच्यानी एसीआरटी रिफर करत की आमच्या ह्या पंचायतीन किंवा ह्या पार्टान अमके अमके लोक आसात जे इलिटरेट असतात आणि त्यांचा जो ट्रेनिंगचा भाग जो आसा तो स्टेट गव्हर्मेंट थ्रू एससीआरटी करतले ऑलरेडी थ्री थावजंड पीपल्स दे आयडेंटीफाय थ्री थाऊसंड इलिटरेट पीपल तांकां ट्रेनिंग दिला आमचे ट्रेनर्स आसा पर ईच तालुका आणि एक रावंड ऑफ एग्जामूय झाला सातशे लोकांची आणि ते पासूय जाऊन त्यांचा रिजल्टूय डिक्लेअर झाला So, उरलेल्यांचे ट्रेनिंग फेज आता, फेस, फेस आता स्टार्ट आ, नमस्कार आमचे एज्युकेशन डिपार्टमेंट आणि आर डिपार्टमेंट हांच्या वतीन हाचे दोन कार्यक्रम एक आम्ही एनईपी ट्वेंटी ट्वेंटी इम्प्लिमेंट करता असताना टीचींग लर्निंग मटेरियल फॉर द फाउंडेशन ह्याच्या खातीर आज आम्ही आमची ती तीन बुक्स जी असा पण ती हांगासर रिलीज केली एक आशिले किलबिल त्याच्या ज्या निमित्तात लिटरसी आणि न्युवरसी प्रिपेंडन्स कसं करत हे सगळ्या लोकांपर्यंत पावचे भूरग्यांपर्यंत पावचे विशेष करून टीचरापर्यंत पावचे ही बुक आज लॉन्च केली सेकंड आम्ही पळयता की आम्ही प्ले एड्युकेशन विथ द ब्लूम्स ऑफ द टेस्ट्रोनॉमी हा कीट जो असा पण कीट आज आम्ही टिचरांक हँडओवर केला द गव्हर्मेंट टीचर्स आणि गव्हर्मेंट एडेड हायस्कूल ह्या सगळ्या हो कीट जो असा त्यांच्या हायस्कुलात पावतो वेगवेगळ्या पद्धतीत इजिली इझिली शिकोव हो कीट युजफुल जातो तिसरे बुक आम्ही जे रिलीज केले ते तरंग तरंग हे बुक विशेश जे असे हे विशेष करून पेरंट्सांना कशा पद्धतीत भूग्यांचे रिव्हिजन घेऊचे घरात त्यांच्यानी अभ्यास घेऊचो हे जो म्हणतात हे तरंग बुक त्यांना मदत करतले त्या खातीर तरंग बुक जे असा हे बी सगळ्या भूग्यांच्या पेरंट्सांकडे पवपचं आमचा सो प्रयत्न असतो सगळ्यांकडे पावतले डायरेक्टर ऑफ एड्युकेशन गोवा समग्र शिक्षा अभियान आणि निपुण भारत मिशन हांच्या वतीन आम्ही लिटरसी आणि न्युमरसी ऑफ द प्रायमरी एड्युकेशन फ्रॉम द ग्रेट फर्स्ट टू थर्ड हो कार्यक्रम लॉन्च केला हा माझे डिपार्टमेंट ऑफ एड्युकेशन आणि टी या सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन करता की त्या निमित्तानं फाउंडेशन कोर्स आणि एनईपी ट्वेंटी ट्वेंटी खूप बऱ्या पद्धतीत करपा खातीर पुराय देशात गोय हे एक नंबरचे राज्य म्हणून ऑलरेडी फुडे असा आणि एक एक स्टेप दर वर्सा घेत आणि फुडे वचत असा त्याचे खूप खूप अभिनंदन करता दुसरो जो कार्यक्रम असा तो आम्ही पळयता की ऍक्च्युली नीव इंडिया लिटरसी हाज्या अंतर्गत हंड्रेड पर्सेंट लिटरेट स्टेट हे आमक डिक्लेअर राज्य हे हंड्रेड पर्सेंट साक्षर असा हे येता त्या एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सी आर एससीआरटी डिपार्टमेंट हे कामाक लागला इन शॉर्ट आम्ही आतापर्यंत जे काम हे आर एससीआरटी डिपार्टमेंटात केले ह्यांच्यानी म्हणजे केपे काणकोण आणि सांगे हे तीन तालुके सोडून उरलेल्या सगळ्या तालुक्यातले इलिटरेट लोकांक आम्ही सोदून काढले आम्ही ट्रेनिंग दिली आणि त्यांना आम्ही परीक्षेक बसयता अशे ने की गोयात एकू मनीस व असाक्षर उरतो नाही सगळे साक्षर जाऊचे हाज्या खाती प्रयत्न असा आतापर्यंत तीन हजार हे एजेड सिनियर सिटीजन हांकांनी ट्रेनिंग देऊन त्यांच्या सातशे जणांनी त्यांची परीक्षा दिली आणि त्या परीक्षेत ते पास पर झाले आता दोन हजार तीनशे लोक जे असतात जेक ट्रेनिंग दिल्ली त्यांची परीक्षा येतात त्या चौदा जुलैक असा हा सगळ्या जणांक आव्हान करता ते ते की त्या सगळ्या जणांनी आपले परीक्षे घेऊन बसचे परीक्षा त्यांच्या आम्ही पंचायत हॉलात दवरतले आणि ते कोण आपल्याक काम असा हे असा तरी सुद्धा गोय सरकारच्या वतीन आणि बींग एड्युकेशन मिनिस्टर आम्हाला हंड्रेड साक्षर स्टेट म्हणून डिक्लेअर करणांक त्यांना इंडिव्हिज्युअल कोणाक परीक्षा आपली असा ही खबर असा येत्या त्या ता चौदा तारखेक परीक्षा असा ते परीक्षेक त्यांनी पंचायत हॉलात किंवा आमचे व्हॉलंटियर्स त्यांच्यापर्यंत वतलो आणि ती परीक्षा घेवाखीर त्यांना ज्या जाग्या रिक्वेस्ट करतो त्या जाग्यावर त्यांच्यानी जा परीक्षा दिवची म्हणजे जेणेकरून ते परीक्षेक पास झाल्या उपरात उरलेले तीनू हजार लोक साक्षर झाले हे आम्ही डिक्लेअर शकतले उरता उरले उरलेल्या केपे सांगे आणि काणकोण या तीन तालुक्यांनी आम्ही आताच आमचे डायरेक्टर एस सी आर टीन सांगलेल्या प्रमाणे डायरेक्टर ऑफ पंचायत आमचो डायरेक्टर ऑफ सोशल वेलफेअर आसा ह्या सगळ्यांची मदत आणि डायरेक्टर ऑफ प्लॅनिंग अँड स्टॅटिस्टिक्स म्हणजेच म्हणजे पंचायतीक आम्ही सांगतले की दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत आपल्या पंचायतीत कोण जो असाक्षर असा त्याचे नाव जे असा ना पहिली ते डायरेक्टर पंचायतीन आमच्या डायरेक्टर ऑफ एस सीआरटीकडे जेणे करून आमचं पर्सनल व्हॉलंटियर त्यांच्या घराकडे वयतलो त्यां ट्रेनिंग दितलो त्यांना टीचींग शिकतला आणि त्यांना बरोविक आणि ह्यो होन्ही गजाली ते शिकतले आणि ताज्या उपरांत दोन ऑक्टोबर ते केन्ना तरी थर्टी एथ ऑफ नोवंबर हाज्या पहिली परत एकदा आमी एक्झाम घेतले आणि ती एक्झाम पास जाल्या उपरांत एकोणीस डिसेंबर पर्यंत आमकां स्टेट ही हंड्रेड पर्सेंट साक्षर झाली हे डिक्लेअर खातीर हांव सगळे म्हणजे स्वयंपूर्ण मित्र पंचायतीचो सगळो स्टाफ सगळे सोशल वेलफेराचे सगळे स्टाफ आणि आमचे एड्युकेशन डिपार्टमेंटचा स्टाफ इन्क्लुडींग आमचे टीचर जे टीचर्स असतात एज्युकेशन डिपार्टमेंट वेगवेगळ्या एडेड आणि त्यांच्यानी सुद्धा आपल्या गावात आपल्या वाड्यात कोण जर असाक्षर असत नाव आमच्या डायरेक्टर ऑफ एड्युकेशनच्या थ्रू एस सीआरटीक धडचे त्याच्यानी ट्रेनिंग दिल्यावर जाता त्यांनी त्यांच्यानी बी वाचपाक शिकल्यावर जाता आमकां सगळ्या जणांना अभिमान जाय की आमचे राज्य हंड्रेड पर्सेंट साक्षर असा कारण हार्डली थोडे आमचे जाटेले लोक उरल्यात त्यांना साक्षर प्रयत्न असा आणि आम आम्हाला सगळ्या प्राऊड फील जाय गोयकार म्हणून की हंड्रेड पर्सेंट साक्षर स्टेट वेगवेगळे करे एनजीओज असतात नॉन गव्हर्मेंट ऑर्गनायझेशन जी वेगवेगळी कामं करतात वेगवेगळ्या उरलेल्या कामांक ते फुढे असतात त्या खात त्यांच्यांनी ही इनिशिएटिव्ह घेऊची आणि अशा पद्धतीच्या लोकांक आयडेंटीफाय करचे आणि त्यांच्यानी त्यांच्यानी ट्रेनिंग आमक सांगले जाता आम्हीच त्यांना ट्रेनिंग दिता आणि त्यांना हंड्रेड पर्सेंट साक्षर करण्या एकोणीस डिसेंबर एकोणीस डिसेंबरात आम्ही हंड्रेड पर्सेंट स्टेट साक्षर झाली हे आम्हाला डिक्लेअर जो एक कार्यक्रम आम्ही येत्या त्या नऊ जुलयाक उल्हास म्हणजे उल्हास कार्यक्रम सांगता असताना अंडरस्टँड सॉरी नऊ ऑगस्ट हे जो आम्ही सेक्रेटरिएटात एससीआरटीन आम्ही कार्यक्रम ऑर्गनाईज केला अंडरस्टँडिंग ऑफ द लाईफ लाँग लर्निंग फॉर ऑल इन सोसायटी म्हणजेच उल्हास कार्यक्रम आमच्या एस सी आर टीन केला गोयभरातल्या ज्या जाण्टेल्या लोकांक आम्ही ट्रेनिंग दिली त्यांना शिकले ते बी खूप उल्हासीत ज्ले असा साक्षर ज्ञाचा आनंद असा आणि सगळा कार्यक्रम आमच्या नऊ ऑगस्टाक आम्ही एस सी आर टीन ऑर्गनाईज केला जाण्टेले सगळे ते येतले आपण साक्षर ज्याचे आपुणही सांगतले पुस्तक वाचून हो कार्यक्रम खातीर गव्हर्मेंट ऑफ इंडियाचे पदाधिकारी हासून योपचे असा ती उल्हास मेळावा जो असा आम्ही एससीआरटी नाईंथ ऑफ ऑगस्ट हा ऑर्गनाईज केला हा गोय हंड्रेड पर्सेंट साक्षर जाऊचे त्याच्या खाती बींग एज्युकेशन मिनिस्टर बींग ए चीफ मिनिस्टर माझाही प्रयत्न असा माझ्या सगळ्या डिपार्टमेंटाचा प्रयत्न असा गोयच्या प्रत्येक मनशान म्हणजे कोण अशिक्षित असत जर अजून सुद्धा कोण जर चुकून उरला जाल्यार ताका साक्षर करपा खातीर त्यांच्या प्रयत्न करतो प्रत्येक पंचायतीन हा इनिशिएटिव्ह घेवची आणि आपल्या पंचायतींतलो शिक्षीत मनीस जे बरोवंक आनी वाचूंक येना ताका ते सोदून काढचो एखादो दुसरो कोणी असण्ट त्याची एज ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत आसतली जो जणटे केन्ना शिकोवंक शिकवण असो असत तेका सोदून काढून तेका बरोवंक आणि वाचूंक शिकव तेजी परीक्षा घेता आमी सुद्धा म्हणजे ती परीक्षा त्यांक प्रावड फील जाता की या एचे शिकता असताना त्या आतां आतापर्यंत तीन हजार लोकांचे खूप खूप अभिनंदन करता सातशे पांच झाले उरलेले दोन हजार चार तीनशे आता बसतले परीक्षे आणि आमचे वॉलंटियर्स जे एस टीचे जे फिल्डार काम करता त्यांचे खूप खूप अभिनंदन करता शंबर टक्के साक्षर स्टेट डिक्लेअर करण्यासाठी आणि एन ई एनईपी ट्वेंटी ट्वेंटी हे करपा खातीर वेगवेगळे इनिशिएटिव्स आमचे एज्युकेशन डिपार्टमेंट सातत्यात घेत असा हा म्हज्या डिपार्टमेंटाचे खूप खूप अभिनंदन करता आणि दोन शुभेक् जेका वाचूक आणि बरोवंक येना मराठी किंवा कोंकणी आपल्याक मराठींतल्यान शिकोवपाचें मराठीतल्यान मराठींतल्यान जेका दिसता आपल्याक कोकणीतल्या कोंकणींतल्यान शिकवण आमकां सांगे केपें आणि काणकोण हा आयडेंटीफाय ना ट्रेनर आणि आमकां ते ट्रेनर जे टी कडेन ते ट्रेनरूय मेळू ना म्हणून कोण जे आमचे भुरगे जे सुशिक्षित घरा घराकडे आपय न्हू त्यांच्यानी एसीआरटीक अप्रोच करतो आम्ही ट्रेनर म्हणून त्यांना अपॉइंट करतात दिता म्हणून जे कोण असे भरगे असा सांगे केपे काणकोण त्या भुग्यांनी बी आमच्या एससीआरटीकडे संपर्क करचो आम्ही त्यांना अपॉइंट करता आमचे व्हॉलंटिअर म्हणून आणि त्यांच्यानी गावात वचून आपल्या जे जाणटेले उरलेले आहेत त्यांना शिकवचे त्यांचा ऑनरोरियम त्यांना मेटलोट प्रायव्हेट लेवलांनी येणार म्हणून कमी झाल्या ते प्रायव्हेट स्कुला जे सुरू करता पण नी त्यांनी आमच्या स्टुडंटचा टीचर सगळीकडे आम्ही ऑलरेडी टीचर दिल्या थोडी आमची सिंगल टीचर असतात ती आम्ही थोडी जर मर्जिंग केली जायलाही जात पण उरलेले आम्ही टुवेल टीचर आता देतात साक्षरतेचं प्रमाण तसं बघितलं तर आमच्या अंदाजाप्रमाणे प्रमाण मोर दॅन नाईन्टी एट पर्सेंट मोर देन नाईन्टी एट पर्सेंट हार्डली टू पर्सेंट कोणतरी असेल त्यांना आम्ही आयडेंटिफाय करून साक्षर करतो आता फक्त केरळ म्हणतात मला माहीत नाही म्हणून सांगितलं पण शंभर टक्क्या मला प्राऊड फील असा की गोय जे असा पण नी हे खऱ्या अर्थान साक्षर करतले बाकीचे कोण कसे असा खबर ना म्हणून आम्ही म्हटलं आम्ही एक एक मनीस आयडेंटीफा करून ते साक्षर करतात तीन हजाराचे ट्रेनिंग तीन हजाराचे ऑलरेडी ट्रेनिंग झाले आमच्या व्हॉलंटिअरांनी त्यांच्या घराकडे वचून त्यांना ट्रेनिंग दिला प्रॅक्टिकली आम्ही बेस्टच सांगणार त्या म्हणजे आम्ही तीन हजार लोक आयडेंटीफाय केले त्यांच्या घराकडे गेले त्यांना ट्रेनिंग दिले त्यांना बोलूक शिकले त्यांना वाचूक शिकले मागे त्यांची परीक्षा घेतली ओके okay? चलो बरं तर वादई प्रवाह ऑथॉरिटीन आपले इन्स्पेक्शनचे शेड्यूल जे ऑलरेडी हा माझ्या सोशल मिडिया घातला दोन दोन दीस दोन दीस कर्नाटकात दोन दीस महाराष्ट्रात दोन दिस गोयात अशा स दिांचे शेड्यूल त्यांची पुराय टीम मादई प्रवाहची वचून मदईचे इन्स्पेक्शन करतात दीस इज अ राईट टाईम right म्हणजे आमचं कंटिन्युअसली डिमांड आशिल् उदक डायवर्ट झालं हे जर पळतले भर पावसात कणकुंबी वच गरज असा म्हणजे उदक डायवर्ट आणि खऱ्या अर्थात मलप्रभेत वयतले हे पळोवपाक मेळले म्हणून हा कंटिन्युअसली सांगतात कर्नाटकात ज्या पद्धतीत पोंदा कॅनल खोदून उदक डायवर्ट करून मलप्रभेपर्यंत व्हला व आमचो दावो असा दाव आम्ही समके विथ प्रूफ असा त्या विषयाचे ते, ते जे मादई प्रवाह ऑथॉरिटीचे वचून पळयतले त्यांना कर्नाटकचे पितळ उघडे पडतले म्हणपाक काय हरकत ना कारण खऱ्या अर्थात लोकांना कळतले की कशा पद्धतीत डायवर्ट केला ते मादई प्रवाह ऑथॉरिटी कळप गरजेचे असं आणि ते झाल्या आम्ही म्हणता आमच्याकडे सुप्रीम कोर्टातूय बी फूल प्रूफ हे आमकां योग्य ठरतले मादईच्या केसिच्या बाबतीत विरोधक जरी कितले उलयले सुद्धा जरी आसत आणि कोणी म्हणजे बाकीचे कोणी कडेन कितेंय जरी डिमांड केली असत जाल्यार पंतप्रधानाक आम्ही ऑलरेडी विषय खातीर मादयी कितली इम्पोर्टंट असा कशा पद्धतीत इम्पोर्टंट असा ही सांगलेली असा डिसिजन जाता असताना गोयात विश्वासात घेऊनच जातले गोंयचेर अन्याय बाबतींत बाबतीत जावचो ना जे आज उलय पण सरकार असताना खऱ्या अर्थात अन्याय केला व त्यांना खबर नेच्यानी मी सगळ्यो फायली काढून जायला दिता त्यांच्याच सरकारान प्रत्येक फावटी अन्याय केला आमच्या सरकारान केन्ना करूंक ना केस आजपर्यंत जर सुप्रीम कोर्टात जाल्यार परत हांवें फायल केल्या म्हणून परत एकदा सांगतो ना ऑलरेडी आम्ही हरतले असले पण सुप्रीम कोर्टात परत केस फायल केल्या कारणान आज निदान स्टँड आहात की त्यांच्यानी कशा पद्धतीत डायवर्जन केलं हे मेळटा आणि म्हणून सुप्रीम कोर्टात फायल केली परत प्रवाह अथॉरिटी फॉर्म कर माझाच अठ्ठास म्हणून प्रवाह अथॉरिटी फॉर्म झाली आज प्रवाह अथॉरिटीचे ऑफिस गोयातल्या चालू आहे त्या खात हे जे फक्त जे विरोधक जे उलयता पण नी आपल्या सरकारन कशा पद्धतीत मादई वरून विकलेली ओके ते त्यांच्यानी पहिली काढून पळव विशेष करून ऑपोझिशन लिडर जो सांगता पण तो खबर त्याच्या पहिलीच्या सरकारनं किती केला त्याच्या एक्स चीफ मिनिस्टरांनी किती केला ते त्यांनी काढून पळचे हो पहिली हे सांगता असताना आय एम ऑलवेज फर्म ऑन माय डिसिजन महादईच्या बाबतीत खॉम्प्रमाईज करतो ना अवर डब्ल्यूआरडी मिनिस्टर सुभाष शिरोडकर आणि एंटायर टीम ही खूप बरे काम करता आमची लिगल टीम जी एजी आणि बाकीचे सगळे हेड करता हे खूप बरे काम करता आमचं मादईचं सेल असा विच इज अगेन मुझे पम्स ऑफ इंजीनियर ना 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 नॉट बदामी आज दिलीप नाइक बदामी इज अवर बट अगेन द माधई सेल इज हेडेड बाय दिलीप और एग्जीक्यूटिव इंजीनियर दिलीप नाइक ही इज ऑल्सो डूइंग द वेरी गुड सगे खूब बरे काम करता और माधई के केसी बाबी तक स्ट्रांग थैंक यू ना